नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे दोन वाजलेत आणि गावाकडे आहे. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. गावाकडे पाऊस म्हणजे असला धोधो पाऊस आहे सकाळपासून. हा बघा, असा धोधो पाऊस आहे आणि त्यासोबत आहे ना वारा पण भरपूर आहे. गेले मंडळी सात दिवस गणपती बाप्पांचं आगमन झालं, त्याच्यानंतर खूप आनंदात सर्व दिवस गेले. म्हणजे आमच्या वाडीमध्ये पहिले जरा दोन तीन दिवस क्वांटिटी कमी होती, पण नंतर सर्व भाऊ चाकरमानी सगळे आले. त्याच्यानंतर आत्ता वाडी पूर्ण भरलेली आहे. आणि आज मंडळी आहे विसर्जनाचा दिवस. आज गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. तर विसर्जन आपलं होतं आपल्या ओढ्यावर, दोन्ही करून ढव आहे, त्या ढवावरती जाऊन विसर्जन होतं. तर आता गणपती बाप्पांना घेऊन या पावसातून आपल्याला विसर्जन करायचं आहे. साधारण अर्धा पाऊण तास आहे ना पायवाट आहे, त्या पायवाटेने जायचं आहे. पाऊस थोडा थांबला असता बरं झालं असतं, पण काल रात्रीपासून आहे ना पावसाने जोर जास्त चढवला आहे. सात दिवस खूप मजेत गेले मंडळी. बाप्पा येतात, सगळ्यांना एकदम आनंद देतात आणि जाताना असं वाटतं की जाऊच नाही, पण दरवर्षीप्रमाणे जसे बाप्पा येतात तसे त्यांचं विसर्जन पण होणारच आहे. तर आता आपण चाललोय आपल्या मोठ्या घरी. सर्व कुटुंबांचं म्हणून आपला एक गणपती बाप्पा असतात, तर तिथे जाऊया. पूर्ण वाडीमध्ये सर्व मुले जाऊन आरती केलेली आहे. आता गणपती बाप्पांना पाटावरून खाली उतरवायचं आहे आणि मग निघायचं आहे. अवनी आणि मयुरी येत आहेत. अवनीला घेऊन ॲक्च्युली ओढ्यावर अजून तरी आम्ही जात नाही आहे. यावर्षी पण मयुरी, अवनी, आई वगैरे वरपर्यंतच येतील, विसर्जनाला येणार नाहीत. यावर्षी थोडंसं डिफिकल्ट होणार आहे गणपती बाप्पांना नेणं, कारण यावर्षी गणपती बाप्पांना नेताना पावसाने चांगलीच हजेरी लावल्यामुळं पाणीच पाणी असणार आहे ओढ्याला सुद्धा आणि वाटेला सुद्धा. भरपूर पाऊस पडतो, म्हणजे तुफान पाऊस आहे. काल रात्री जागरण होतं, जागरणाला पण रात्रीपासून जो काय पाऊस सुरू झाला आहे तो काय ऐकायचं नाव घेत नाही. आपलं मोठं घर, हा पाठचा परिसर. आता आपण वनगेवाडीत राहत होतो तेव्हा ही वाट तुमची ओळखीची झाली असेल, इकडूनच जाणं येणं व्हायचं. बघ अंगणामध्ये पाणीच पाणी आहे. काय हो पाऊस, हां पाऊस ऐकायचं नाव घेत नाही आहे
हे
का हो? दादा वहिनी आमचे येत आहेत.
काकी नाही अरे हा
मोदक ठेवले तुम्हाला.
मोदक ठेवलेत? अरे वा,
सगळं ठेवलं. या अरे तुझी वाटणी.
गणपती बाप्पा मोरया. मोदक खायला मिळतात गणपती रोजच्या रोज. आज निघाले उद्या कोण मोदक देणार आहे?
श्री गणराया, आम्ही वर्षाप्रमाणे तुझ्या आराधना केली होती, ते आणलेलं आहे आणि आम्ही चुक काही चुकमं झाले असेल काही पूर्ण आम्ही संपूर्ण कुटुंबाला सुरक्षा देऊन
असेच मुंबईच्या सगळ्या पोरांना सुट्टी बिट्टी मिळू दे, चांगली कामधंदा वाढू देत.
मुंबईच्या काम धंद्यापासून नोकरी धंद्यापासून
पहिल्या दिवसापासून येऊ दे.
हां, पहिल्या दिवसापासून सगळे येऊ देत.
काय
नोकऱ्या धंदे चांगले लागू दे,
सर्वांना येऊ दे.
हां, घर असंच भरलेलं राहू
राहू
आणि त्यांचा आपला पगार
दे.
दे आणि पगार
वाढू दे आणि तुझ्या
हो,
लोक
आपलं तुला ना आणायला
सेवा अशीच सेवा अशीच
आणायला येऊ दे सगळ्यांना,
हौशीन येऊ दे,
होत राहू दे.
येऊ दे.
तुला हे आणायला हौशीन सगळं पोर घरातलं
बुद्धी देऊ दे, काम करतील तिथे.
हां हां होय
सासरोसनी सगळे येऊ दे भावाने त्यांचं आपलं एकाच एकवीस कर सब राजा
हो,
आणि हात बोट काय लागला असेल ते
आणि आनंदात ये आज वर्षात.
तर
काय चुकलं
मान्य
सांभाळून घे.
वाकडं असेल तर माफ करून घे.
सांभाळून घे. गणपती बाप्पा
मोरया, पुढच्या वर्षी
लवकर या.
आरती करा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती देर मामा की गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया मोरया जय मोरया लवकर या. फोटो भात कुठे कुठे लागणार?
चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तुझी काय ती?
चला मंडळी, जरा पाऊस थांबलाय तेव्हा आम्ही आता निघालोय गणपती बाप्पांना घेऊन. ॲक्च्युली इकडे अर्धा गाव दोन्हीकडे येतो आणि अर्धा गाव जातो कापचवाडीमध्ये. तर माहिती नाही पुढे गेलेत की नाही, की आम्हीच पहिले बघायला लागेल. तर पाऊस येणार आहे जोरदार, तर आत्ता जेवढं पावसाच्या अगोदर जाता येईल तेवढं जाऊया. मस्त बघा भाताची शेती आता हळूहळू फुलायला लागले आणि गणपती बाप्पा एवढे दिवस होते, आता निघाले आपल्या घरी. मोरया मोरया उंदीर मामा की गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती गेले चैन पडेना.
समोर सानेखालच्या वाडीतले पण गणपती आपल्या समोरच आहेत. इथे जॉईंट झाले, मधून शॉर्टकटने आले. आणि समोर जो छोटासा एक ओढा दिसतोय त्याला आम्ही बोलतो केळीचा पर्या. तर केळीच्या पर्याला एवढं पाणी आहे बऱ्यापैकी, म्हणजे पुढे आपला जो ओढा आहे ओढ्याला भरपूर पाणी असणार. हे बघा पाणी बघा किती आहे, कारण पाऊस काल रात्रीपासून जरा जास्तच पडतोय. मोरया मोरया मोरया. चला मंडळी, एक साधारण अर्धा तास चालल्यानंतर आपण येतो निगुलवाडीवर. ॲक्च्युली आपलं पुरण आहे, तिथे एक स्टॉप असतो, तिथे सर्व गावातील गणपती एकत्र बसतात, गणपती आणि गवर. आणि इथे थोडंसं जाकडी होईल, बायका थोड्या टिपऱ्या नसतील, फुगडी नसतील, त्याच्यानंतर मग खाली डोहावरती गणपती बाप्पा विसर्जनासाठी जातील. असं हे दरवर्षीचं शेड्यूल असतं. आज पाऊस सकाळपासून एवढा होता, पण आता विसर्जनच्या वेळेला जरासा आराम घेतला म्हणून बरं झालं, नाहीतर त्या वाटेने येताना थोडासा त्रास झाला असता. गणपती बाप्पा मोरया मोरया, लवकर या. तर इकडे ही आपली वाडी सानेखालची वाडी आले आणि मला वाटतं आता मधली वाडीची एंट्री होते. हा अरे हजार वाडी ना, हजार. पावसामुळे आवाज नाही.
चल मी येतोय. तर आता मधलेवाडीची पण एंट्री झाली आहे. तर आता एक एक असा पूर्ण गाव इथे येईल आणि त्याच्यानंतर मग गणेश विसर्जन होईल. कोण रे? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला चला मंडळी, आपल्या वाडीतील आता आणि सानगलच्या वाडीचे गणपती पुढे चाललेत. बाकीचे गणपती पण येतील, कारण पुढे पण जागा व्हायला पाहिजे. मंगल मूर्ती टॉवेल आहे काय जवळ? कुठे गेली पाटे?
कोणाला पाहिजे टॉवेल?
समोर आपला हा दोन्हीचा डो, इकडे सानकलची वाडी मगाशी आले, त्यांची आरती वगैरे झाली की त्यांचं विसर्जन होईल. तोपर्यंत आता आपण इकडे आरती करतोय. आरती झाली की मग विसर्जन करू. यावर्षी पाणी जरा भरपूरच आहे, लोंढ भरपूर आहे पाण्याचा.
मोरया मोरया. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया. आता पूर्ण हा गणपती बाप्पा. रेती घ्या, रेती घ्या, दोडकी काकडी लागली पाहिजे. यावर्षी पाण्याचा प्रवाह जरा भरपूरच आहे, भरपूर म्हणजे जरा जास्तच आहे. हे बघा, नाही तर इथे दरवर्षी आम्ही इथे बसून निवांत फोटो वगैरे काढत असतो. तर आता हा लोंढ एवढा मोठा आहे ना, ह्याच्यामध्ये गेला की डायरेक्ट खाली जात आहे. लकीली दोन्हीवर कसं आहे माहिती आहे का, खालच्या बाजूला थोडंसं प्लेन आहे, म्हणजे वाहून जाऊ शकत नाही, पण आपटण्याचे चान्सेस आहेत, कारण इथे दगडे आहेत भरपूर. एक वाडी येते, तसं जागा इथे पण व्यवस्थित होते. चला आता मधली वाडी आले, त्यांची आरती वगैरे व्यवस्थित झाली की मग त्यांचं विसर्जन होईल. हे बघा पाण्याचा प्रवाह बघा किती आहे.
चला मंडळी, फायनली विसर्जन आपलं झालेलं आहे. गावातील अजून विसर्जन बाकी आहेत. तर आता आम्ही निघालो बाप्पांना या वर्षीचा निरोप देऊन. आता बाप्पा पुढच्या वर्षी परत येतील. अशी एक स्टॉप घेतला होता, रिंगण झालं आहे बघा तिकडे, तिकडे सर्व नाचले. आता घरी जायचं, संध्याकाळी एक आरती करायची, मग पुढच्या वर्षी बाप्पा येतील त्याची वाट बघायची. चला मंडळी, फायनली आलेलो आहे घराकडे परत. पाऊस बघा किती एकदम शांत राहिला विसर्जनापुरता तरी. मला वाटतं आता येतोय, त्या सीमेमध्ये दिसतोय त्या तिकडे कोपऱ्याला. तर ही जराशी वाळू आणले, जेव्हा गणेश विसर्जन होतं ना तेव्हा अशी त्या डोहातली वाळू आणली जाते. आणि ती आहे ना काकड्या म्हणा, बाकी दोडकी आहे, चिबूड आहे, का असेल आपल्या माळ्यावरती सगळीकडे ती टाकली जाते. चला पाठीमागं काकड्यांना जरा टाकूया वाळू.
अगं गाजा भोपली लाग्या.
हां, तोशी बबली चिबूड लाग्या.
अरे गाजा तुमची मोपती लागू दे.
हां चला मंडळी, फायनली घरी आलेलं आहे. मस्त सात दिवस एकदम मजेत जातात. त्याच्यानंतर बाप्पांचं विसर्जन येतच, तो दिवस येतोच शेवटी. तर आज विसर्जन करून आता घरी आलेलो आहे. कलर लावला आहे. ॲक्च्युली गावामध्ये कसं आहे आजकाल नॉर्मल गुलाल आणतात ते आणतात, तो बांगडी कलर असतो तो पण आणतात, तो कलर जायला बघत नाही लवकर. आता आंघोळी करेन तेव्हा बघतो, ट्राय करतो, पण तो एक दोन दिवस कलर नक्कीच राहील. आणि मला वाटतं आता पाऊस येणार आहे जोरदार, जो की मगापासून म्हणत होतो मी पाऊस नाही आहे नाही आहे. काल रात्रीपासून जो काय पाऊस सुरू झाला आहे ना तो आज दुपारपर्यंत होता. विसर्जन जेव्हा चालू झालं तेव्हा तो जरासा गायब झालेला. तिकडे धुकं दिसतंय का तुम्हाला? त्या पट्ट्याला धुकं आलं आहे, इकडे पण धुकं आहे. आणि आता रिमझिम रिमझिम पाऊस पण सुरू झाला आहे. मगापासून जराही पाऊस नव्हता, म्हणजे जराही म्हणजे तो जराही नव्हता. आता घरी आलो आहे सर्वजण तर पाऊस येतो आहे. चला चांगला आहे. चला मंडळी, गणपती बाप्पा तर गेले, वातावरण आता मस्त झालेलं आहे. या भादव्या महिन्यातलं, भाद्रपद महिन्यातलं भाताची रोपं आता हळूहळू तयार होतील छान पद्धतीने. आणि गावाकडे आलेले चाकरमानीसुद्धा आता हळूहळू मुंबईकडे रवाना होतील. कोकणातला Ganeshotsav म्हटलं ना की सर्व चाकरमानी म्हणजे जे कुठल्याही शहरात असू देत, मुंबई, पुणे किंवा इतर कुठल्याही ठिकाणी, तो बरोबर गावी येतो. काही जणं जॉबच्या कारणाने भले स्टार्टिंगला येतील किंवा काही जणं शेवटच्या तीन चार दिवशी येतात, पण येतात. प्रत्येकाचं येणं होतं. आपल्या घरी गणपती बाप्पा एवढे वर्षाने येतात, त्यांच्या आगमनासाठी, त्यांच्या विसर्जनासाठी सर्वजण गावाला येतच असतात. तर मस्त वाटतं म्हणजे गाव पूर्ण भरला जातो. होळी आणि गणपती कोकणातले दोन मोठे सण. मुंबई किंवा पुणे अशा मोठ्या शहरामध्ये अशी ताकद असते, एका रात्री शहर खाली होतं अशी ताकद असते या सणांमध्ये. आणि या सणाचं तेवढंच पावित्र्य आणि पारंपरिक पद्धतीने आमच्याकडे सण साजरी केला जातो. जास्त काही गाजावाजा नसतो, नॉर्मल कुटुंब एकत्र येतं. आणि बरेच गणपती आमच्याकडे असे एकत्रित कुटुंब पद्धतीने आहेत. जसे आमचा चार कुटुंबाचा एक गणपती, तशा पद्धतीने बरेच गणपती बाप्पा या गावामध्ये आहेत. आणि पारंपरिक पद्धतीने एकत्रित कुटुंबित असा आपला गणपती बाप्पाचा हा कोकणातला Ganeshotsav छान प्रकारे यावर्षीच आपण साजरी झाला. नक्कीच यावर्षी व्हिडिओ तुमच्यापर्यंत उशिरा आल्यात, त्याची कारणं बऱ्याच वेळा मी सांगितलेत. यावर्षी आपलं एक काम खूप चांगलं झालं आहे. Ganeshotsav आच्या अगोदर आपण आपल्या राजवाड्यामध्ये राहायला आलो आहे. आता छोटी मोठी कामं पेंडिंग आहेत, ती कंटिन्युअसली चालू राहतील. आणि त्याच्यानंतर मग दिवाळीनंतर आपल्याला वरचा बांध आणि खालचा बांध तो घालून घ्यायचा आहे. वरचं थोडंफार जे काही काम आहे ते करून घ्यायचं आहे. हात पोचेल तशी कामं करायची आहेत. आता गणपती बाप्पाचा आपल्यावर आशीर्वाद नक्कीच असतो, तर त्यांच्या आशीर्वादाने सगळी कामं करायची आहेत. तुमचा पाठिंबा नेहमीच असणारच आहे. ॲक्च्युली कसं आहे म्हणजे माहीत आहे का, माझ्याकडे भरपूर फॅमिली आहेत, म्हणजे माझी फॅमिली आहे, आमचं म्हणजे कुटुंब पण मोठं आहे. जसं गंगेपाम्याचं मी नाव घेतो ते चुलत काका सर्व माझे, आणि वरती पण आपला चार जणांचा एक गणपती बाप्पा असतो आणि छान वाटतं एकदम. आणि त्यासोबत एवढी मित्रमंडळी आहे, सोबत घरातले सर्व आलेच, आई, बायको आली, अवनी आहे, बहिणी आहेत माझ्या, भाऊजी सगळे एकत्रित असतात. त्यात मयुरीचं सासरची माणसं पण तेवढीच चांगली आहेत. सोबत आपली एवढी मोठी यूट्यूब फॅमिली आहे, त्याने काय होतं की एखादं काम करताना आपल्याला तेवढी पॉझिटिव्ह एनर्जी, तेवढं कॉन्फिडन्स हे आपोआप येतं. कारण एवढ्या जणांचा जेव्हा पाठिंबा असतो तेव्हा तुम्ही एखादं काम करायला घेता ते आपसुकच चांगलं होतं. ऑब्वियसली एवढं मोठं फॅमिली मॅनेज करताना कधी कधी <laughs> मॅनेज होत नाहीत, ऑब्वियसली तेव्हा पण सगळे समजून घेतात म्हणून सगळं चाललेलं आहे. यावेळेस मंडळी व्हिडिओ उशिरा येत होत्या, त्या बाबतीत पण बऱ्याच वेळा क्षमस्व बोललेलो आहे, पण समजून घेणारे घेत आहेत, कधी कधी काही जण नाही घेत. ते आपला नेहमीच बोलतो आम्ही की हाताची पाच बोटं सारखी नाही. आता एवढ्या मोठ्या परिवाराला सांभाळताना सगळ्यांना वेळ देता येत नाही, कधी कधी काही जणांना रिप्लाय देता येत नाही, कधी कधी काही जणांचे कॉल उचलता येत नाहीत. पण समजून घेतात तोपर्यंत चांगलं आहे. कसं आहे मंडळी, आयुष्यात समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं जरी कधी कॉल उचलला नाही, कधी कमेंटला रिप्लाय दिला नाही, त्याचा अर्थ असा नाही की इग्नोर करतो आहे. काही कारणास्तव कधी कधी गोष्टी मॅनेज होत नाहीत. तर जसं आपल्या घरच्यांना समजून घेतो आपण, तसंच मलाही समजून घ्याल अशी आशा करतो. आणि यावर्षीचा Ganeshotsav मंडळी सण तसा संपला. आता उद्या मोस्टली आपण मुंबईला जाऊ आणि त्याच्यानंतर मग गावी येणं जाणं चालू राहील, कारण गावाकडची कामं अजून बाकी आहेत. त्याच्यानंतर मग बघूया कसं कसं होतं आहे, कारण आता मुंबईची कामं पण पेंडिंग राहत होती एवढी महिने, तर आता एवढं गावी येता येणार नाही. पण येस, शनिवार रविवार, शुक्रवार शनिवार रविवार असं मध्ये मध्ये आपण येत राहू. आता हप्ता हप्ता तर पटकन येणार नाही आता, कारण मध्ये आता पुढे होळी सण येईल, होळीनंतर लग्नकार्य असतात, पूजा असतात, गोंधळ असतो, अशा सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये आपली कामं पण उरकायची आहेत, त्यामुळे सुट्ट्या एवढ्या काय करता येणार नाही. पण जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा गावचे व्हिडिओज येतील, अदरवाईज बाकी आपण कुठे जाऊ, लाईफस्टाईलचे व्हिडिओ असतात, आपल्या ट्रॅव्हल व्हिडिओ असतात, त्या नक्कीच येत राहतील. तर चला मंडळी, तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ इथे थांबूया. गावाकडचा कोकणातला Ganeshotsav, ही गणेशोत्सवाची ट्रीप प्लस आपल्या घराचं गणेश पूजन केली त्याची ही ट्रीप होती. तर हा ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.